महाराष्ट्राचं राजकारण नेहमीच अप्रत्याशित वळण घेत आलंय, पण यावेळी परिस्थिती वेगळी आहे. एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थानाच्या निवडणुका उंबरठ्यावर आल्या आहेत आणि दुसरीकडे शेतकरी, ज्यांना प्रत्येक राजकारणात मध्यवर्ती मानलं जातं, ते अतिशय बिकट परिस्थितीत आहे. त्यामुळे सत्ताधाऱ्यांचे पाऊल काय पडणार, विरोधकांची रणनीती कशी आकार घेणार आणि कोणती भारी घोषणा निवडणुका जिंकण्यासाठी वापरली जाणार, याकडे सगळ्यांचे लक्ष लागले. राज्यातील जवळपास पंचवीस लाख शेतकऱ्यांवर एकूण पस्तीस हजार चारशे सत्याहत्तर कोटींची थकबाकी आहे. हे आकडे केवळ एक आर्थिक संख्या नाही, यामागे आहे दरवर्षीच्या नापिकीची वेदना, अतिवृष्टी, महापुरात वाहून गेलेली शेती, ऊसाची थकीत एफ आर पी आणि सर्वात भीषण दररोज होणाऱ्या सहा ते सात शेतकऱ्यांच्या आत्महत्या. शेतीचा खर्च वाढतोय, उत्पादनाच्या हमीभाव नाही, कर्जाचा लाग वाढत चाललाय आणि या परिस्थितीत कर्जमाफी हा शब्द शेतकऱ्यांसाठी जीवदानासारखा बनतो. याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारने प्रवीण सिंग परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली एक विशेष अभ्यास समिती नेमली आहे. ही समिती दहा एप्रिल पर्यंत अहवाल सादर करणार आहे आणि त्यानंतर तीस जून पूर्वी कर्जमाफीचा निर्णय जाहीर होण्याची शक्यता असल्याने कृषी मंत्री Dattatray Bharane यांनी स्पष्ट केले. समितीने सहकार विभागाला सतरा महत्त्वाच्या मुद्द्यांवर तपशील मागवले. कोणत्या जिल्ह्यात किती थकबाकी, कोणत्या प्रकारची कर्जे जास्त, कोणत्या बँकांवर जास्त भर आणि पीक कर्जांच्या परतफेडीची संपूर्ण स्थिती. कर्जाचा भार संपूर्ण राज्यावर असला तरी काही जिल्हे सर्वाधिक दबावाखाली आहेत. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या पट्ट्यात कर्जमाफी शेतकरी सर्वाधिक आहेत. विशेषतः सोलापूरमध्ये दोनशे एकाहत्तर कोटींची थकबाकी नोंदवली गेली. त्या पाठोपाठ जालना एकशे बहात्तर कोटी, बुलढाणा एकशे सदुसष्ट कोटी, नांदेड एकशे पासष्ट कोटी, यवतमाळ व परभणी प्रत्येकी एकशे बावन्न कोटी आणि संभाजीनगरमध्येही एकशे चार कोटींची थकबाकी आहे. या आकड्यांवरून स्पष्ट होते की संकट हे एकाच्या नव्हे तर संपूर्ण कृषी व्यवस्थेच्या मुळावर आहे. राजकीय विश्लेषकांचे म्हणणे आहे की ही कर्जमाफी फक्त आर्थिक निर्णय नसेल, ती येणाऱ्या निवडणुकांची गर्भी घोषणा करू शकते. राज्यातील एक कोटीपेक्षा जास्त शेतकरी वर्ग हा मतदानाचा मोठा गट आहे. त्यातील पंचवीस लाख जण कर्जमाफी आहेत. त्यामुळे जर संपूर्ण कर्जमाफी जाहीर झाली तर त्याच्या निवडणुकात मोठा परिणाम होणार आहे, हे स्पष्ट. म्हणूनच विरोधक आरोप करत आहेत की हे सर्व राजकीय स्टंट आहे. तर सत्ताधारी सांगतायत की शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणे हे त्यांच्या कर्तव्य धर्म आहे. सत्य नेमकं कुठे आहे हे पाहणं महत्वाचं ठरेल. शेतकरी वर्गामध्ये सध्या एकच संभ्रम आहे, राजकारणाचा ढोंगीपणा कोरा होणार की आमचा सात बारा. कर्जमाफीच्या पूर्वीच्या घोषणा अनेकदा कागदावरच राहिल्या. अनेकांना प्रत्यक्ष लाभ नाही मिळाला, काहींची नावे यादीतून गायब होतात, तर काहींची कर्ज अर्धवट माफ होऊन त्यांची आर्थिक स्थिती आणखी गढूळ होते. त्यामुळे यावेळी सरकार कोणता मॉडेल आणणार, सर्व कर्जे खरंच शून्य होणार की पुन्हा काही अटी शर्ती लागू होतील, हा मोठा प्रश्न आहे. संपूर्ण कर्जमाफी सरकारकडून जाहीर झाली तर अंदाजे पस्तीस हजार कोटींचा भर राज्याच्या तिजोरीवर येतो. महाराष्ट्रासारखे मोठे राज्य हे पेलू शकतील का, की दुसरीकडे पायाभूत सुविधा, शिक्षण, आरोग्य, परिवहन अशा विभागांचा निधी कापला जाईल? अर्थतज्ञांचं म्हणणं आहे की कर्जमाफी ही तात्पुरती उपाययोजना आहे.
शेतकऱ्यांना स्थिर करण्यासाठी दीर्घकालीन योजना गरजेची आहे. मात्र राजकीय समीकरणे पाहता निवडणुका जवळ आल्या की कर्जमाफी ही सर्वात प्रभावी घोषणा ठरते. कर्जमाफी हा उपाय असला तरी तो समस्या मुळापासून मिटवत नाही. शेतकऱ्यांचा प्रश्न हा हमी भाव का मिळत नाही? महागाई वाढली तरी उत्पादनाच्या भावात सुधारणा का होत नाही? नैसर्गिक आपत्तींमुळे नुकसान झाल्यास तत्काळ भरपाई का मिळत नाही? विमा योजनाची अंमलबजावणी का रेंगाळते? या प्रश्नांची उत्तरं न मिळाल्यानेच आत्महत्यांची संख्या कमी होत नाही. फक्त कर्ज शून्य झालं म्हणजे संकट संपत नाही. बॉक्स रिकामा होतो पण पुन्हा भरतोच, कारण पद्धतीत सुधारणा होत नाही. एप्रिलमध्ये समितीच्या अहवालात सरकारकडे जाईल. त्यात कर्जमाफीचं मॉडेल, बँकेची क्षमता, थकबाकीदारांचं पूर्ण डेटा आणि निधी उभारण्यासाठीच्या योजना असतील. त्या आधारे मे जून दरम्यान सरकार मोठी घोषणा करण्याची शक्यता आहे. प्रश्न इतकाच, निर्णय निवडणुकीच्या गणितावर आधारित असेल की खरोखर शेतकऱ्यांच्या दीर्घकालीन स्थैर्यासाठी असेल? तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीसाठी Jara Hatkeला सबस्क्राईब करा.